सार्थ श्री तुकाराम महाराज गाथा अभंग व अर्थ भाग 46. अभंग क्रमांक 146. दिवट्या वाद्य लावुनी खाणे. करुनी मंडण दिली हाती एक, नवरा नेई नवरी घरा. पूजन वरा पाद्याचे ध्रुव, गौरविली विहीण व्याही. घडिले काही ठेवू नका दोन, करू द्यावे व्हावे बरे. ठाईचे का रेन कळेची तीन, वऱ्हाडियांचे लागे पाठी. जैसी उटी का तेली चार, तुका म्हणे जोडीला थुंका. पुढे नरका सामग्री 5. अर्थ दिवट्यांची आरास करून, वादे लावून, सुग्रास भोजन देऊन सुंदर मुलगी वस्त्रालंकाराने नटलेली वराला अर्पण करतात. आपल्या मुलीला घरी घेऊन जाणार म्हणून वराचे पाय धुतात. व्याही विहिणीचा मानसन्मान करतात, काही कमी पडू देत नाहीत. वराकडील मंडळी काशीही वागली तरी वाईट वाटून घेऊ नये. विहीण मानसन्मानासाठी रागावून वऱ्हाडापाठीमागे धावते. तुकाराम महाराज म्हणतात, लोकांचे असे आचरण म्हणजे नरकात जाण्याची व्यवस्था आहे.